शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांचे दिनांक 29 जुलै 2024 रोजी राज्यातील शाळेसाठी दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीतील विद्यार्थी गुणवत्ता महाअभियानाबाबत काढलेले परिपत्रक. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याकरिता विविध योजना राबविल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानांच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 जुलै 2024 रोजी बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट 2024मध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबविण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यात विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्याबाबत सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान अंतर्गत दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 31 ऑगस्ट 2024 या कालावधी दरम्यान सर्व शाळांचे निरीक्षण करून अहवाल सादर करायचे आहेत. तसेच सदर परिपत्रकात अभियानाची कार्यदिशाही ठरवून देण्यात आलेली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.